जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. इथे किती धोकादायकरित्या आहे बघा, पाहू शकता. गाड्या येतात आहेत बघा, वळणावरच आहे. काय विकायला बसले आहेत ते वळणावरच बसले आहेत, पाहू शकता. टर्निंगलाच पाहू शकता. या वळणावर इतकं टेन्शन आहे सगळ्यांनाच, सर्वांनाच टेन्शन आहे. गाड्या येतात, पाहू शकता. एखाद्या गाडीचा जर तोल सुटला तर काय अपघात होईल आणि काय विलक्षण स्थिती होईल, तर लक्ष द्या. ते बघा, पाहू शकता तुम्ही, टर्निंगलाच आहे ना हो, बसले ते विकायला. काय एखाद्या गाडीचा तोल गेला का, तर ताबा गेला तर पाहू शकता. तर आपण त्यांना जाऊन विचारू का बसले इथे. पहा तुम्ही, सगळ्यांची तारांबळ उडते हो गाडीवाल्यांची चालवण्यामध्ये गाडी. पाहू शकता, टर्निंगलाच बसले. आपण विचारू त्यांना स्पष्टपणे काय बसले तुम्ही. ताई, इथे का बसलात तुम्ही? इथे का बसलात? हे परमिशन कोणी दिली इथे बसायचं तुम्हाला? आपको इधर बैठने का जगह किसने दिया है?
माहिती नाही होते बस. काय झालं? नाही बसायचं का?
नाही बसायचं.
उचलून घेणार.
पाहू शकता, कुठेच ना बसायचं रस्त्यावर. ताई, रस्त्यावर कुठेच ना बसायचं इथे.
नाही बसायचं.
हां,
नको ना सासू.
पाहू शकता. आता आपण सांगितलं त्यांना, रिक्वेस्ट केलेली आहे, ते नाही बसणार बोलले. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. कारण असा म्हणजे गाड्यांचा जर अपघात झाला त्यांना वाचवताना तर किती मोठं नुकसान होईल माहिती आहे का? आणि त्याचप्रमाणे गाड्या बघा कशा येतात आहेत स्पीडमध्ये, पाहू शकता.
लहान मूल घेऊन बसले, कधी कुठला वाहनाचा त्याला ताबा सुटला तर. आणि आता अजून एक बसलाय बघा इकडे, मग त्याला विचारू. हे टर्निंगलाच बसले आहेत, कुठल्या वाहनाचा ताबा सुटला तर हे जाते ढेमरवून. वळणावर अपघात होतात आणि यांना वाचवता वाचवता दुसऱ्यांचे अपघात होते. बघा पाहू शकता. दादा इथे का बसले तुम्ही? इथे का बसले?
ते मोबाईलचं बंद करा.
मोबाईलचं बंद करा म्हणजे काय? इथे का बसले तुम्ही? हे विकायची जागा आहे इकडे? मोबाईलचं बंद करा म्हणजे
चालले चालले आम्ही, पण ते मोबाईल बंद करा.
असं थोडी मोबाईल बंद करा म्हणजे का तुम्ही पत्रकाराला दाबता का? मोबाईल बंद करा म्हणजे काय होतं?
तसं नाही बोललो, तुम्ही बसू नाही देत आहे.
याचा अर्थ काय? आता आता अर्थ काय होतो? मोबाईल बंद करायचा अर्थ काय होतो?
मी काय बोलतोय, तुम्हाला चुकीचं वाटलं ना, तुम्ही बसू नाही देत आहे ना, तर आम्ही चालले, ते मोबाईल बंद करा.
हां हां उचला मग,
तुम्ही ते मोबाईल तर बंद करा.
आधी उचला मग मोबाईल बंद करतो.
अहो ते मोबाईल बंद करा पहिले, मग उचलतो मी.
का बरोबर बंद करा? का तुम्हाला इथे परमिशन कोण दिली आहे बसायला?
अहो मी काय सांगतोय तुम्हाला, तुम्ही उचलता उचलायचं सांगतोय ना.
हां हां
हा, ते मोबाईल बंद करा, मग नंतर हे करा. हा,
तुम्ही दाबताय का पत्रकाराला? पत्रकारांना दाबताय तुम्ही?
अहो तसं नाही, मी
उचला तुम्ही ताबडतोब. मी कशाला मोबाईल बंद करू? तुम्ही उचला मग मोबाईल बंद करी मी. दाखवायला नको उचलले ते, दाखवायला नको काय?
कोणला दाखवायचं?
पब्लिक बघताय सगळं, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, पब्लिक बघताय. उचला पटापट चला. तर महानगरपालिका जुचंद्र तसेच वसई विरार महानगरपालिका यांनी लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारे जर रस्त्यावर कोण बसत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि रस्ते अतिक्रमण विभाग आणि वाहतूक अडथळा विभाग यांनी पण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हो दादा, हो उचलताय ना?
तुम्ही मोबाईल बंद करा दादा, मी म- नंतर उचल.
असं ना तुम्ही उचला.
तुम्ही मोबाईल बंद करणार, मी तेव्हाच उचलणार, तसं नाही उचलणार. म्हणजे तुम्ही असं पण कुठं पण का टाकणार का? हा,
असं थोडी तुम्ही दाबताय का पत्रकारांना?
दाबायची गोष्ट नाही, तुम्ही उगाच मोबाईल चालू करून ठेवलाय.
मग कशाला? माझी मर्जी, माझी मर्जी.
हा मग काय मर्जी म्हणजे म्हणजे तुमची मर्जी म्हणजे काही पण चालणार, कशी मर्जी चालणार?
मोबाईल चालू करायचं म्हणजे तुम्ही काय दाबणार का आमचा आम्हाला? बरोबर आहे, मर्जी आमचीच आहे, बरोबर आहे. तुम्ही रस्त्यावर बसायला काय हे हे घेतलाय?
रस्त्यावर मग पोटासाठी, मग पोटासाठी बसणार नाही करत.
आता इथे काम चालू आहे, रस्त्याचं खोदकाम चालू आहे, म्हणजे एक एक कामामध्ये अडथळा पण आणताय तुम्ही सरकारी कामामध्ये.
अडचण आणतात आणि पहिले ते मोबाईल बंद करा, मग नंतर उचलू.
मग हे रस्त्याचं काम इथे चालू आहे, ते पा पाईपलाईनचा, आणि त्याच्यात तुम्ही बसले आहे.
पोलीसवाले नाही सांगतात आपण.
हां, तर पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. हां,
दादा साईडलाच आहे आता बघा,
अरे ते आता हे पाईपलाईनचं काम चालू आहे, ह्यांनी बघा इथे काम करायला घेतलं इथे.
साईडला बघा आता कुठं रोडावरती आहे का? साईडलाच आहे दादा. अजून वाटलं तर पाठीमागे येऊन घे.
नाही, इथे बसायचंच नाही.
हा मग झालं ना आता, ते मोबाईल बंद करा.
हां
मग झालं ना तुमचं ते हे उचलायचं.
हां हां चालेल.
हा मग मोबाईल बंद करा आता.
तर जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र हे उचलतात, बोलतात आहे. जय महाराष्ट्र. आणि जर यांनी उचललं तर त्याच्या कारवाई करण्यात यावी, याचा माल सगळा उचलून घेऊन जाण्यात यावा. हां, जय महाराष्ट्र. अजून विकताय तुम्ही? विकताय विकताय काय? दाबताय का? विकताय, उचलताय कुठे तुम्ही? तर पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र अशा त्या प्रकारे जर रस्त्यावर हे अडथळा निर्माण करत असतील आणि त्यांची कारवाई झाली पाहिजे. आणि रस्त्यावर काही नको आहे, रस्ता वाहतुकीसाठी असतो. इथे ॲक्सिडेंटची जबाबदारी कोण घेणार आहे नंतर? कोण घेणार आहे का? कोण म्हणेल गरीबावर अन्याय करतो, हे करतो, ते करतो. आज त्यांची जबाबदारी कोण घेणार आहे? ॲक्सिडेंट ज्याचा ॲक्सिडेंट होईल, ज्या वाहनांचा ॲक्सिडेंट होईल त्यांची जबाबदारी घेणार आहे का तुम्ही लोक? तर फालतू कमेंट पाठवू नका. हे रस्त्यावर फक्त वाहनांसाठी आहे, वर्दळीसाठी आहे, पायी जाणाऱ्या माणसांसाठी आहे, वाहतुकीसाठी आहे. याच्या प्रकारे धंदे लावण्याचं नाही आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. रिक्षा चालक मालक सगळ्या जुचंद्राचा विजय असो. जय महाराष्ट्र.